नमस्कार रसिक श्रोते हो, मी भाग्यश्री आणि कथामृत या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. दिवाळी आलेली आहे, जवळ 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 येते आहे. आता घराची स्वच्छता आणि फराळाचं नियोजन, कसं करायचं फराळ, कधी काय करायचं, कधी काय करायचं, कधी काय नियोजन करताय ना, नाहीतर अवघड व्हायचं. कसं अजून लांब आहे दिवाळी, अजून लांब आहे, करूया असं म्हणत म्हणत उद्या जर दिवाळी येऊन ठेपली तर आज सगळा फराळ करणं काही शक्य आहे का? नाही. कारण सगळं सामान आणून निवडून भाजाणी तयार करून दळून आणायची आहे. आणि हो, <clears throat> दिव्यामध्ये दिवे तयार करून दिव्यामध्ये वाती घालून, हे वाटतात की किरकोळ कामं हो, खरं खूप वेळ लागतो बरं का अशा या सगळ्या कामांना. तर मंडळीनं, घरामध्ये चार जण मदतीला असतील तर ठीक आहे, म्हणजे बायका, पुरुषांची तशी सहसा काही करतील ते मदत, परंतु काही गोष्टी अशा आहेत ना, मदती बायकांचीच लागते, पुरुषांना ती कामं नाहीच जमत. तर घरामध्ये एकटीच बाई असेल आणि करायचं असेल तर फार अवघड होतो. आणि ती पण नोकरीची असेल तर नोकरीला जाऊन यायचं आणि त्याच्यानंतर ते करायची, घरातली कामं तयारी वगैरे करायची म्हणजे महामुश्किल. त्यामुळे रोज थोडं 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 करत गेलं आठवणीनं नियोजनपूर्वक तर कामाचा व्याप पण वाटत नाही, दमल्यासारखं पण होत नाही आणि कामं पूर्ण होतात. संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे बघा, जलबिंदू निपातेन क्रमशः पूर्यते घटाः स हेतुः सर्व विद्यानां धर्मस्य च धनस्य च. तर खरंच आहे बघा, आपल्या घ-, घरामध्ये ना एक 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 थेंब असं गळतच, नळात जर गळत असेल आणि त्याच्या खाली जर का आपण बादली घागर काहीतरी लावली तर थोड्या वेळानं बघितलं <clears throat> ती किती भरलेली असते हो. प्रत्यक्षात एक एक थेंबच पडत असतो, पण त्यानं सुद्धा ती घागर किती भरते नळ गळका असेल तर. अर्थात नळ गळका असणं चांगलं नव्हे बरं का, घरामधील नळ बदलून घ्या जर गळका असेल तर. वास्तुशास्त्राच्या प्रमाणे ते नळ गळका असणं घरामध्ये चांगलं नव्हे. पण मी एक उदाहरण दाखल तुम्हाला सांगतेय की घरामध्ये गळका नळ असेल तर घागर निम्म्याच्या पेक्षा वरती भरती हो. तसंच आपल्या आयुष्यामध्ये आहे बघा, ते डोळ्यासमोर आपण उदाहरण ठेवायचं आणि रोज थोडं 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 काम करत जायचं, म्हणजे कामाचा व्याप वाटत नाही. अगदी विद्यार्थ्यांनी सुद्धा बघा, रोज थोडा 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 अभ्यास अगदी व्यवस्थित करून करत राहिले तर परीक्षेच्या वेळेला अरे बापरे मी आता इतका अभ्यास कधी करू असं वाटत नाही. आणि पाण्याचा एक एक थेंब सतत पडत राहिल्यामुळे हळूहळू घागर भरते ना. तसं सर्व विद्या, सगळ्या कुठलीही आपल्याला विद्या शिकायची झाली तर डोलारा मला एका दिवसात यावा असं नाहीये, रोज थोडं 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 शिकत जायचंय. विद्या, धर्म, आणि धन संपादन करण्याच्या बाबतीत हीच पद्धत आहे. अगदी धन सुद्धा म्हणजे आपलं आपण जर मग आता एक लाखानं सोनं गेले, कसं व्हायचं आता आणि कधी खरेदी करायचे, एक लाख वीस हजार आजचा दर, कसं व्हायचं, काही करू शकणार नाही, असं असं काही म्हणायला नको. पश्चात बुद्धी, अहो पूर्वी घेतलं असतं तर बरं झालं असतं. अहो ठीक आहे, आता नाही घेतलं ना तर काय करायचं, पण आत्ता तरी आपण ठरवूया, कदाचित पुढं आणखीन याच्यापेक्षा महाग झालं तर, असा विचार करून आजपासून आपण ठरवायचं की महिन्याला बाबा एवढं एवढं घ्यायचं, एक ग्रॅम घ्यायचं, असं असं रोज आपण पैसे साठवायचे, दिवसाला एवढे पैसे आपले बाजूला पडले पाहिजेत. जसं बचतसाठी भिशी असते बघा एकेकांची, रोज बऱ्याच ठिकाणी मी दुकानात वगैरे गेल्यानंतर सामान आणायला तिथे एक माणूस येतो भिशी गोळा करायला आणि ते दुकानदार तिथे देतात त्यांना भिशी, म्हणजे रोजची भिशी असती बरं का. तर अशी काहीतरी आपण घरगुती स्वरूपामध्ये स्वतःला जर का वळण लावून घेतलं तर बचत सुद्धा आपल्या हातून म्हणजे आपल्याला डोंगर वाटणार नाही. उद्या आपली मुलं लहान आहेत आता, उद्या मोठी झाल्यानंतर त्यांची फी वगैरे भरायला आत्तापासून त्या मुलाच्या नावावर एक थोडे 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 पैसे आपण जर ठेवत गेलो तर त्यावेळेला त्याच्या शिक्षणाच्या वेळेला ते उपयोगाला येतील आपल्याला. तर हे सगळं नियोजन करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच थेंब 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 करून जलाशय पूर्ण भरत असतो आणि कण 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 करून पैसा साठत असतो. तर आजपासून आपण असंच ठरवूया, पाण्या पाणी वाया घालवू द्यायचं नाही आणि धन मात्र कण कण करून साठवायची सवय लावून घेऊया. तर मंडळींनो, आता आपण इथंच थांबूया. उद्या आणखीन एक कथा घेऊन मी परत तुम्हाला भेटते. तोपर्यंत राम राम.